माझ्या पट्टा तुझ्या पट्टा.
काय झालं काय झालं?
पडतो
हा
मरतो
आला लिकरू हो का. एका सकाळी लिकरू निघालेलं, लिकरू साधारणपणे 5:30 5:45 वाजता पोचली माझ्यापाशी. तर जीवात जीव माझ्या नव्हता. कवा येते तर कवा नाही. एकतर पहिली गोष्ट तर आईने एकटीने प्रवास नाही केलेला कधीच, पण तरी पण तिला धाडस लय, तिला चाव चाव म्हणजे इतकं <clears throat> म्हणलं की एवढा जाचून हात काढस तोपर्यंत अगं काय तुला लिकी नाही ते म्हणलं यांना 4-8 दिवस काय म्हणलं, महिना 2 महिना म्हणलं सुखवशी राहा म्हणलं, काय तुला सांभाळणार नाही काय म्हणलं आम्ही. का सांभाळायचं माहित नाही. जन्म दिलेला आई बापाला कुठली लेक माती सांभाळत नसती किंवा कुठली पोरं बी सांभाळते ते नाही असं नाही बरं का जी, कारण की काय लेकांमुळं अनेक लेकांना आपण बदनाम नाही करू शकत होय. काय असते ते संस्कार आहे, काय असते ते अशी उतन खाट नाही रे.
काय अर्ध्या डोक्याची असते ती.
हा कसा राहिला मग प्रवास माझ्याकडे यायचा? कस काय इष्टीने आला तुम्ही?
आला
कसा? नीट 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 सांगायचं. कसा कसा आला तुम्ही? इष्टी सापडत होती का तुम्हाला?
हो हो हो
हा केव्हा सापडली? किती वेळ बघितली वाट तुम्ही इष्टीची?
बघितले.
लय बघितली.
चांगलं. आम्ही एकला आलतो लिमगावात, ते आम्हाला गाडी गावली की 3:30ला बाप, म्हणजे एवढा इतक्या उशीर बसलो.
होय ना. आय आली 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 हो काही आल्या आल्या पहिलं तुम्हाला सांगते त्यांना जेवायला.
बस.
तिला म्हणलं की कारण की अन्नाचा एक घास न खाता तिनं घर सोडलेला आहे. अन्नाचा एक घास न खाता तिनं घर सोडलेला आहे. बाळा अंडी फुटतेली मायरो.
मला भूक लागली.
हा मग देते की तुला फरसाण नाही कोण आताच त्यांनी खाल्लाय फरसाण नाही. तिला तर मी म्हणते की ही ढोबळी मिरची नाही खाते का चपाती? ढोबळी मिरची चपाती आहे तर का तिला ते मायरे तुला खायचे का?
नको संध्याकाळी.
नको नको, मला आवडत नाही,
का खाते
जर का अजून का बास तेवढं
आवडत नाही,
घे की अजून फरसाण मग ऐकून तो
बास का देऊ?
नको बस.
एवढं एवढंच खाती एकात आणल्यावर आधी खाती एवढं, परत तो काही तर टोपला आणून ठेवलं. तिला म्हणलं की ढोबळी मिरची आहे आणि हे काय ग त्याला म्हणते ती चपाती, ढोबळी मिरची आणि चपाती आईला म्हणलं खा, तर आई पण काय खायना झाली म्हणते आता दिवस गेलेला आहे मी काय खात नाही म्हणते, नको म्हणते मला.
बघ संध्याकाळी खाऊ म्हणलं जीव.
तर संध्याकाळी तर पहिलं आता मग मी हे केलं असतं बरं का, चिकन हे आणलं असतं. आता आई ही आली, मायरो आली, मस्त माझ्यापाशी लईन ती मी त्यांना ठेवणार काय त्यांना लावणार नाही लवकर. पण आणलं आलेल्या दिवशी आपलं न्यू इयर पण आहे आणि त्यात विषय असा की 31 डिसेंबरची पार्टी तर कशाची आमची झालीच नाही.
काय
तिच्या बी गॅसचा घरातला गॅस संपलेला होता, तर रात्री कुठं ती चुलत भाऊजाईनी ह्यांनी त्यांनी पार्टी केल्या तेव्हा तिथं घासभर खाल्ला का नाही खाल्ला काय माहिती, खाल्ला का नाही?
तिनं बोलावलं होतं पण मी म्हणलं नको नको तू मला नकोच, पण तरी तिनं बोलावलं मग दिलता एवढा एवढा भात, मग मी आणली ती गेलो.
मग सकाळी तर बीपीची गोळी खाल्ली का नाही?
कुठली तेव्हा खाल्ली त्या टेन्शन मध्ये आले मी.
अगं काय तर खाऊन खायची असते बीपीची गोळी.
आता काय खायचं इथं मारू माझ्या सगळं माझं मला तरी कंडक्टर मला म्हणला की एसटी चढताना मावशी चढताना इतका हायपर झाला म्हणल्या मग तुम्हाला चक्कर बिक्कर आल्यावर कसं काय? तर मी म्हणलं तुम्हाला काय माहिती.
बीपीचं पेशंट आहे म्हणायचं. आणि त्यात विषय असा की ह्यांना परत डायरेक्ट किती 2:30-3 वाजता गाडी भेटली ना का तुम्हाला?
पाक 3:30ला गाडी भेटली आणि ती गाडी सुद्धा दमादमाने सारखी थांबत थांबत आली.
होय ना?
आणि मला आणि
डबल तिकीट घेतलं. ती मोठी पांढरी तसली नसती बाई गाडी, शिवसेनाची का काहीतरी असती हा, हाय ना? डबल तिकीट घेतलं ना?
आणि हा 60 रुपये घेतलं आमचं दोघीच.
जाऊ दे मग.
मायरूची पण तिकीट घेतली.
तर त्यांना रस्त्याने काय खायला म्हणलं, ते ह्याच्यावर मोबाईलवर पैसा पाठवलं मी आणि म्हणलं की आता जर काय खात बीत बसल तर म्हणलं इष्टी आले तर म्हणलं सगळा खेळ खंडवाच होऊन बसल म्हणलं तुमचा, इष्टी तर हुकली तर म्हणलं लय अवघड होऊन बसल.
आपली या मायरूला अशी एका हातात पिशवी एका हातात मायरू आणि पदूर बी गुतला माझा त्या दारात. मी म्हणते बाय पदूर कशात गुतला कशात गुतला, आणि मग कसा तरी असा फरक्याने वाढला. आणि गर्दी तर मुलकाची अशीच गाडी आली की लोंपाटच गाडीच्या माग मुलकाची गर्दी तिथं लिमगावात असायची.
कस काय बरं आज एवढी गर्दी, गाड्या पण नाही सारख्या वाचल्यामुळं.
पुन्हा आणि परत आता उशिराने गाड्या गावल्या तर शाळेतली मुलं ही शाळा सुटलेली ही, आणि मग भरपूरच गर्दी.
हा बरोबर. नाही कोणीला म्हणलं की पुरेला घे म्हणलं, या पर्स घेतलं, पाण्याची बाटली त्यांना एक घ्यायला लावली,
ही काय पाण्याची बाटली हे घेतली.
पाण्याची बाटली घ्या म्हणलं.
आणि दुसरं तर भावा बहिणीनं काय घ्यायला जमलंच नाही मला. मला कसं वाटायचं की आता
जाऊ दे तिला म्हणलं काय सुद्धा का आणू नको म्हणलं, तुम्ही फक्त आपल्या व्यवस्थित या म्हणलं घरी.
की रात्र जर झाले तर म्हणलं एवढं एवढं पोरगी घेऊन कसं काय मी करू आता, आणि योगिताची गाडी बी नाही.
आणि त्यात त्यांना चालत यावं लागलं ना, गाडी घरी नसल्यामुळं.
आणि तिथनं आले त्यांना इष्टीतनं उतरल्याच्या नंतर आता मायरूला आणली गुलवत गुलवत चालवत मी. आता इथं गाडी बी नाही योगिताची काहीच नाही. मग आता म्हणलं कसं काय,
लय अवघड होऊन बसलं.
म्हणजे पाच वाजता 5 वाजता आम्ही उतरलो.
पण नाही आपलं त्याला म्हणतात का नाही, कुणाची माणसाची साथ नसली तर परमेश्वराची साथ पाहिजे. परमेश्वर संकट आणतो आणि संकटातून मार्ग सुद्धा काढतो, माहिती आहे
तर भावा बहिणीनं माझं पाय सुजलं हो का, बोट हिन सुजली.
होय ना? खोबरं तेल लाव, खोबरं तेल लाव खोबरं तेल.
हा अशा आग व्हायला लागले बघा, चालत आलो ही ती ज्यादाच आग व्हायला लागली पायात.
होय ना?
आता कोणाचं पण सोसायचं, आपल्या जीवाचं आपल्याला पडलंय. आणि ह्या लेकांनी एक मला दामावलंय, तर म्हणलं आपल्या लेकींची हा
म्हणून तू शहाणे जर असशील ना तर त्या लेकांपाशी आहे ना तू जाऊच नकोच.
आणि काय ब्यावं
ह्या लेकीपाशीच्या ह्या लेकीपाशी महिना भरला, त्या त्या लेकीपाशी महिना भरला, तुला काय लेकी टाकून देणार नाही
त्या आवेला तर याड आल्यावालेच करतोय का. मला त्या लाडक्या बहिणीचे पैसे आल्यालं ते म्हणलं आपलं गोळ्या औषध आणा म्हणलं, ते पैसे काढून तर बळच काय बी सांगतोय हिडेवात की 10,000 आणलं, 10,000 आणलं आणि असं केलं, मला सर्वेक्षणला द्यायला आणि असं करा ना तसं करा ना.
अहो 10,000 आणलं, 10,000 आणलंच म्हणतोय ती. अय्यो
आणि मला मागत होता.
म्हणजे कसं आहे माहितीये का, ती तरणे ताटे आहे ती, त्यांनी कमवून हिला जगवायचं, पण हिचं 4-2 रुपये आले का नाही हिच्या पैशावर त्यांची नजर. अरे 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 अरे, आणि उपाशी पोटी हिनं घरदार सोडलेला आहे. अरे कसं असतं माहितीये का, लय रतरतट लागतो माणसांचा.
आणि लय लय त्रास देतात लय मला बिना कामाचा. भावा बहिणीनं आपलं यारवाळे घर गाठायचं, घरी थांबायचं, हे करायचं तसं नाही.
स्वयंपाक करायचा आणि ह्यांची वाट बघत बसायची.
स्वयंपाक करायचा, एखादी बायको सुद्धा नवऱ्याची वाट बघायची नाही, ती आपली खाऊन बसल झोपल.
मग ह्या गोष्टीला आम्ही लय हिला चिडतो, लय बोलतो, पण ही पण काय ऐकत नाही.
पण
म्हणून हिला आहे का नाही एवढं बोलली ना, म्हणजे एवढं बोलून बोलून आहे का नाही तरी पण ही पाय काय हिला निघत नव्हता. पण हिला सकाळीच मी फोन केला,
नाही कंट्रोलच जीवावरच कंट्रोल केलं नाही ते नाही.
सकाळी फोन केला, म्हणलं आवरलं का नाही, म्हणलं कुठे शिकालीच, म्हणलं तर घरीच. काय करू काय नाही, थोरला लेक गळ्यात पडून रडतो या धडा धडा, जाऊ नकोस म्हणलं, रडू दे म्हणलं, रडू दे म्हणलं,
मी म्हणलं जाऊ का राजू, तर लागला मोठ्या मोठ्यानं रडाय, जाऊ नको जाऊ नको, आणि तू तू गेलीस तर बघ तुला माझं उद्या बरं वाईट काय होतंय ते कळल. तर म्हणलं काय नाही होत तुला, राहू दे म्हणलं, मी जाणार म्हणजे जाणार.
काय नाही होत. ह्या जगात आहे ना कुणी कुणाची, ही पहिली पूर्वीची लोक होती ना, पूर्वी पूर्वी होती ना, पूर्वी पूर्वी तर एक दोघाच्या म्हणजे एकामेकाच्या टेन्शन मध्ये माणसं झुरून झुरून मरायची, पण आता काय नाही.
हा
आता आजकालचा जमाना आहे लय लय म्हणजे लय वेगळा निघालेला आहे. इथं किती आहे ना, जीवापेक्षा जीव लावून आहे ना परक करते ती. आजकालचा जमाना लय बेकार नाही, विश्वास ठेवणं ही लय मुश्किल झालेलं आहे आजकालच्या जमान्यामध्ये.
पाक मी इष्टीला बसाय आले तरी सारखा फोन, जाऊ नको परत ये, जाऊ नको परत ये. आणि हा जे भांडत होता लय, काल तर एकाने गाडी आपटली, मोबाईल बेताडा फेकून दिला.
भांडायला मग कोण आहे तिथं?
तर मी म्हणलं अरे आपण गरीब आहे, आपल्याला नुकसानी झाल्या आहे काही, गाडीची फुटतूट झाल्या म्हणलं आपल्याला आहेत का पैसे नीट कराय ही. म्हणलं की अजून तू गाडीचे पैसे फेडतोय, तुला हप्ता फेडाय नीट पैसे नसते, आणि हे नुकसानी करून कसं काय करायचं.
मांदाले ते, मांदाले ते अगं ती
तर मला म्हणतोय की मी भरतोय की हप्ता, मी काय तू भरतोय का? तर मी म्हणणार तूच भरतोय, पण कशाला वाटोळ करतो.
बर की म्हणावं आता काम बी कर.
आणि मग येताना दोघं पण रडायला लागले.
नाही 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 नाही, तो काय म्हणतोय बारका, काय म्हणतो बारका, काय म्हणला तुला, आम्हाला बी काय म्हणतो, मी काम कष्ट करून खातोय, मी काय कोणाच्या जीवा खात नाही म्हणतो का नाही?
आणि हो
मग त्यानं काम कष्ट करून आणून त्यानं करून खाऊ दे, त्याला महत्व आहे.
हो
काम करून त्याला कष्ट करून खाऊ दे.
आणि मग परत मला म्हणायला लागला, अगं नको की जाव, नाही तुला भांडणार, नको की जाव. तर मी म्हणलं तेवढ्या पुरता गोड बोलतील की परत मी राहिले इथं की अनेक भांडायला सुरुवात करतील. नको रे बाबा म्हणलं, मला जाऊ दे, माझ्या पोरींची साथ धरून राहू दे बाबा म्हणलं, तुमच्या नादाला नको लाग.
हो का एक बसले तिकडं खणपडात जाऊन, <laughs> तिची ती फेवरेट जागा आहे खणपड. तर असू द्या. हो काय आपल्या घरी आलेले आहे, मायरू पण आलेले आहेत. तर माझ्या काय त्यांना चिकन नाही बरं का भेटणार आज. तर कडे भरून मी बी आता अंडी आणलेली आहे ती. हो का 7:30ला अंडा आहे बाया, असू द्या मरू द्या. आता अंड्याचं मस्तपैकी असं उकडून कालवण करते आणि पोट भरून. हो का तिला फरसाना खा म्हणलं थोडासा, तिनं फरसाना खाल्लं. जेवण दिलं तर काय तिने जेवण केलं नाही, म्हणली की लय वेळ होऊन गेलेला आहे, म्हणली जेवण कराय काय मला नको. आणि मी तसं स्वयंपाक करून ठेवणार होती, पण त्यात विषय असा झाला की म्हणलं ह्यांना उशीर होणार आहे म्हणलं, आणि उशीर झाल्यानंतर ना कुठं त्यांना शिळं पाक खायला लावावं म्हणलं की आल्यानंतर ना ताजा ताजा स्वयंपाक करायचा. आता गाडी जर असते माझ्याकडे तर मी लगेच जाऊन शनी चिकन ही घेऊन आली असते, पण आता गाडीच नाही घरी म्हणल्यानंतर ना आता उद्यापासून गाडी ठेवून घरी ठेवीन मी. तुमचं जाये जाते ह्याच्यावर सायकलीवर, घरी गाडी घरी ठेवीन, कारण काय बी आणावं हे लागतं होय.
आले माझ्या दवाखान्याची फाईल ह्या सगळ्या घेऊन आले.
आज आहे का नाही पहिल्यांदाच मायरूचा नाईचा प्रवास होता. दोघे बी वैतागलेले आहेत, ती तिच्या बापाला वैतागलेली आहे आणि दोन्ही लेकांना वैतागलेली आहे, म्हणून त्यांनी थेट आहे का नाही आपल्या बारक्या आतूचा आणि बारक्या लेकीचा रस्ता हिनं धरलेला आहे. मी काय म्हणलं कटाळा असतो पर्यंत तर राहा म्हणलं, माझ्या कुठं कटाळा झाला ना लगेच थोरल्या लेकीकडे जा म्हणलं, त्यांच्याकडे तोंडच दाखवू नकोस म्हणलं, तर त्यांच्या अक्कल ठिकाणी नाही यायची म्हणलं. हो
जे म्हणलं करायचंय ते करा, आता काय करायचंय ते करा, माझ्या डोळ्याच्या माघारी काय बी कर म्हणलं.
काय हो घर काही कोण खायना, हा काय का करा ना, घरात तुझ्या नाव आहे ते, कोणाला परवानगी नाही ऐकायला तशी.
हम्म. ते भांडी तिकडं कोणी नेऊ दे, काय बी करू दे, सगळं बाहेर तसंच फेकून आले, कायच बघितलं काय नाही बघितलं मी, सगळं तसं पडून गेलं.
आणि जाऊ दे ते भांडे तुझं पाण्याच परपंच मरू दे, जीवाचं बघ, जीवाचं बघ, जीवाचं राहू दे ते परपंच.
काय नाही.